हाय फ्रेंड, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा शंकरपाळीचा येणार आहे. तर आपण इथे शंकरपाळी करणार आहे एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर इथे घेतला आहे मी बारीक रवा एक वाटी, बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला एक वाटी. आणि इथे मैदा बघा, हा मैदा घ्यायचा आहे आपल्याला. तर हा मैदा घेतला मी एक वाटी आणि पुन्हा अर्धी वाटी घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे असं करून दीड वाटी आपल्याला हे मैदा घ्यायचा आहे. तर एक वाटी रवा बारीक आणि मैदा घ्यायचा आहे तो दीड वाटी मैदा घ्यायचा आहे. बघू शकताय, तेव्हा अर्धी वाटी पुन्हा मी वाढवून घेत आहे मैदा. बघू शकताय अशा प्रकारे आपल्याला दीड वाटी मैदा आणि एक वाटी रवा असा घ्यायचा आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं रवा आणि मैदा. आणि इथे घेतले मी अर्धी वाटी, ज्या वाटीने आपण रवा घेतला त्या वाटीने अर्धी वाटी तूप. तुमच्याकडं घरचं तूप असेल ठीक आहे, नाहीतर मग वनस्पती तूप जे डालडा भेटतो तोही यूज केला तरी चालेल. इथे मी घरचं तूप यूज करत आहे अर्धी वाटी. तर बघू शकता गरम होतं थोडं तूप, तर असं चोळून घ्यायचं आहे आपल्याला सर्व पिठाला, जेणेकरून सर्व पिठाला आपलं तूप लागेल आणि स्वाद खूप छान येतो तुपाने. म्हणून इथे तूप यूज करायचं आहे. तूप नसेल तर डालडा चालेल किंवा विकत्रीचं तूपसुद्धा चालतंय. तर इथे अर्धी वाटी घ्यायचं आहे साखर, एक वाटी रवा, दीड वाटी मैदा आणि अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी तूप, असं आपल्याला ह्या वस्तू घ्यायच्या आहेत. बाकी दुसरं काहीही लागणार नाही आपल्या शंकरपाळीसाठी. एवढ्या याच्यात आपले शंकरपाळी तयार. तर बघू शकता इथे मी साखर बारीक करून घेतली, अर्धी वाटी साखर घेतलेली, ती साखर मी इथे बारीक करून याच्यात रवा आणि मैदा याच्यामध्ये तीसुद्धा मिक्स करत आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मिक्स करायचा आणि आपल्याला पाण्याने उंडा चुरायचा आहे. हा शंकरपाळीचा आपल्याला जो उंडा चुरून घ्यायचा आहे, म्हणजेच पूर्ण आपल्याला एक गोळा, एकजीव एक गोळा तयार करायचा आहे, तो पाण्याने तयार करायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला इथे हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीसाठी करतो तसंच घ्यायचं, जास्त पातळ नाही घ्यायचं, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. चपातीला आपण थोडं पातळ करतो, तर हे पातळ न करता हे बघा, बघू शकता इथे असा जाडसर उंडा असा गोळा मी तयार केलेला आहे पिठाचा. तर बघू शकता इथे असं माझा तयार झालेला आहे. दीड वाटी मैदा, एक वाटी रवा, अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी तूप त्याचा आपण तयार केलेला आहे.
कंचून बेलन
तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला गोळा बिना लेअरचे आपल्याला शंकरपाळी करायची आहेत.
खाली
लेअरची काही हे नाही, असं प्रमाण जर ठेवलं तर एकदम ढिसूर येतात तुमची शंकरपाळे खूप छान. घरच्या घरी आपण एवढी छानपैकी ही शंकरपाळी तयार करू शकता आणि इझी एकदम सिंपल आहे, जास्त मेहनतसुद्धा नाही. बघू शकताय खूप लवकर आपली ही शंकरपाळी तयार होते. फक्त प्रमाण हे व्यवस्थित ठेवायचं आहे. या प्रमाणात जर केली तर अशा प्रकारे खूप छान शंकरपाळी होते. जशी विकत घेतो त्याच्यापेक्षा ढिसूर आपली शंकरपाळी आणि वेगळं काहीच टाकायचं नाही, घरच्या साहित्यामध्ये आपली ही शंकरपाळी तयार होणार आहे. तर बघू शकता इथे मी पोळी लाटून घेत आहे. अशा प्रकारे आपल्याला छानपैकी लाटून घ्यायची आहे आणि काही नाही, जशी आपल्याला जाड लागेल पातळ लागेल तसे आपण हे लाटू शकतो, कारण की मैदा असतो हा चिकट असतो तर ती तुटत नाही. खूप छान प्रकारे आपली पोळी लाटल्या जाते आणि जास्त पातळही नाही करायची, आपल्याला थोडी जाडसरच ठेवायची आहे. त्यामुळे आपले शंकरपाळे खूप ढिसूर येतात आणि बिना लेअरचे, बिना लेअर्सची काहीही जरूरत नाही, असेच आपले शंकरपाळे खूप ढिसूर होतात. जिभेवर टाकताच पाणी होणारी अशी शंकरपाळी आपली आज तयार होणार आहे. खूप लवकर ही विरघळणारी, तोंडात टाकताच विरघळणारी शंकरपाळी आपली आज तयार होणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला चपाती ही लाटून घ्यायची आहे. तर इथे मी थोडी जाडसरच ठेवलेली आहे, जास्त पातळ नाही केलेली आणि लाटायला सुद्धा खूप छान वाटते. तर इथे अशा प्रकारे आपली लाटून झालेली आहे. तर इथे माझ्याकडे तो चमच नाही आहे, चक्री चमच भेटतोय शंकरपाळीचा, तो चमच माझ्याकडे नाही आहे, तर मी इथे चाकूने करत आहे बारीक. तर बघा असे निशाण लावून घ्यायचे आपल्याला पोळीला, बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे करायचे, व्यवस्थित आकारामध्ये शंकरपाळी आपली तयार होते असे निशाण लावायचे आहे. बघू शकता इथे.
बघा अशा प्रकारे आपली शंकरपाळी तयार होणार आहे. तर इथे बघू शकता मी कशा प्रकारे शंकरपाळी तयार करते. खूप छान आकार येतात या शंकरपाळीला आणि खूप छान ढिसूर एकदम अशी ही आपली शंकरपाळी. म्हातारे माणसं, लहान मुलं अशी खातील अशी शंकरपाळी आपली इथे तयार होणार आहे.
हजारों आदमियों के सामने यहाँ वहाँ भागती फिरे, क्या आपको अच्छा लगेगा? और हमारा परिवार पुराने ख्यालात का है, इस इलाके में बड़ी इज्जत है हमारी। ये छोटी बहन है मेरी,
असे काप करून घेतले, बघू शकता तुम्ही इथे.
बच्चे से सवाल है।
बघा किती छान आकार आलेले आहेत आपल्या शंकरपाळीला.
हमारे मर्द होने पर और आप मुझे बोल रहे हैं कि हम अपने घर की इज्जत को मैदान में उतार दें ताकि लोग उनकी टांगें देख सकें। हाँ? ऐसे घूर क्या रहे हो मुझको? मैंने कुछ गलत कह दिया क्या?
अशा प्रकारे आपल्याला काप करून घ्यायचे आणि एका प्लेटीमध्ये इथे आपल्याला बारीक आणि अशा प्रकारे जशी आपण पहिले चपाती लाटली तसेच आपल्याला हे शंकरपाळी तयार करून घ्यायचे आहेत.
जल्दी उठा।
बघू शकता असेच निशाण लावून इथे मी कढईमध्ये टाकले, तेल तापत ठेवलेलं आहे. बघू शकता इथे तेल तापत ठेवलेलं आहे मी आणि इथे मी तेल तापलेलं आहे. तर इथे मी शंकरपाळी ठेवत आहे आणि खूप कमी वेळात आपली ही शंकरपाळी तयार होते, खूप इझी आणि सिंपल पद्धतीने. अशा प्रकारे आपल्याला शंकरपाळी ही तळून घ्यायची आहे. बघू शकता, तर बघू शकता इथे अशा प्रकारे आपल्याला शंकरपाळी तळून घ्यायची आहे. तेल आपल्याला थोडंसं म्हणजे जवळपास एक पाव तेल लागेल आपल्याला, इथे तेल जास्त लागत नाहीये. बघू शकता बघा किती छान आपली शंकरपाळी अशी इथे फुगत आहे. खूप छान. खाण्याचा सोडा टाकायची गरज नाही, याच्यामध्ये काहीही टाकायची गरज नाही आहे. एवढं फक्त प्रमाण व्यवस्थित ठेवाय ठेवलं ना तर बस खूप छान शंकरपाळी येते. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथे किती छान प्रकारे कलर आलेला आहे. म्हणजे असे फुगलेली पण आहेत, छान झालेली आहे, खूप ढिसूर होते.
अशा प्रकारे आपल्याला सगळी शंकरपाळे तळून घ्यायची आहे, जसे की मी बनवून घेतले तशाप्रमाणे बनवून घ्यायची, थोडी बनवून घ्यायची आणि तळून घ्यायची. नंतर राहिलेली पुन्हा आपल्याला लाटून तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी बघा जेवढे लाटलेले आहेत तेवढे मी इथे तळून घेत आहे अगोदर, बघू शकता. आणि दोघ दोघं जण असते समजा सोबत असेल कोणीतरी, एका जणांनी लाटून आणि एक जण तोपर्यंत तळूनसुद्धा घेऊ शकते आणि नसेलसुद्धा तरी माझ्यासारखं असं अर्धे लाटून घ्यायचे अगोदर आणि तेवढे तळून घ्यायचे, नंतर राहिलेले बघू शकता इथे माझे राहिलेले आहेत तेवढे हे सुद्धा मी करून घेत आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी आवडली की नाही हे कमेंट करून नक्की दाखवा, सांगा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बघू शकताय इथे अशा प्रकारे आपली शंकरपाळे तयार झालेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.